नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. तर काल रात्री तुम्हाला तर माहिती आहे भावांनो बहिणो, आपण याला गेलतो सकाळी व्हिडिओमध्ये मी सांगितलं आपण की जागरणाला गेलो गेलो होतो आणि तिकडंच कसं आहे कार्यक्रम बघून दाजी सकाळ आला होता. पण काय बा झालं माहिती का भावानं बहिणो, रातभर जागलो आणि मग आज काय मला सुसानाच दिवसभर. आज काय मी विचारच नाही केला भावानं बहिणो, काहीच विचार नाही केला. डायरेक्ट सकाळी धान्य आणलं, जेवण केलं आणि जी झोपलो भावानं बहिणो. आता उठलोय मी, म्हणजे एक अर्धा तास झाला उठलेलो मी. उठून हातपाय तोंड धुतलं, दिवाबत्ती केली. म्हणजे आज काय आता रात्री जागरण झाल्यामुळं काय म्हणजे सुचलंच नाही काय मला. दिवाबत्तीला बी जरा उशीरच झाला आज दाजीला, पण केली. पण सकाळी भावानं बहिणीला आता तुम्हाला तर व्हिडिओ टाकला मी, आज काय नाही. आल्या आल्या बायकोने जी मुंदकं चालू केलं, बरं जाऊ द्या, करी नका आता काय. रागाच्या भरात गेलो दाजी, कार्यक्रमाला गेलो आणि तिकडे झोपलो कार्यक्रम बघून. आज दिवसभर भावानं बरोबर जे काम करायचं होतं ते दाजीने काहीच कुठलं काय काम केलं नाही. मग काय होतं माहिती आहे का भावानं बहिणो, काम करून बी जर ऐकून घ्यायची बारी येते म्हणलं तर मग काय उपयोग आहे त्याचा, काम करूनच काय उपयोग आहे. आज म्हणलं तिकडं काय हो भांडण होऊ नाही तर काय होऊ तिकडं, आज विचार नाही केला भावानं बहिणं. जी हॉलमध्ये तुम्हाला सांगतो झोपलो, उठलोच नाही मी. तिकडं बायको म्हणलं किरकिर करू माझ्या मागं, नाही तर काही करू, म्हणलं लक्षच नाही द्यायचं आज, लक्षच नाही दिलं मी. म्हणलं किती बाडबाड कर तिकडं काही बी करू म्हणलं. हा म्हणलं माझ्यापाशी येऊन किती बाडबाड काही जरी केली ना, मी झोपलेलो होतो, म्हणलं ऐकायचंच नाही, म्हणलं ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं म्हणलं. आणि आज माझ्याकडे ना भावानं बहिणो काय माझ्याकडे काय कोणी आलं नाही, काहीच नाही. मग कसं आहे भावानं बहिणो, दाजीचं एकदा डोकं चिडलं म्हणजे चिडलं. आता आता मी आज दिवसभर झोपीत होतो आणि जर बायको जर आली असती ना माझ्यापाशी बुनबुन करायला लागली असती ना तर नक्कीच भावानं बहीण मार खाल्ला असता तिने. हा कारण मग दाखी दाजी डोकं कसं येडं आहे मग तुम्हाला माहिती आहे भावानं बहीण इथून मागं, मग मग दाजी विचार नाही करीत मग काही. पण कसं असतं माहिती आहे का, आपण ह्या सगळ्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत भावानं बहिणी, खरं सांगायची परिस्थिती.
नको वाटतं, नको. काय भांडणात तांडणात काय उपयोग भावानं बहिणीनो, करून काय उपयोग आहे का भांडण तांडण काहीच नाही उपयोग. तसं दाजीने दुर्लक्ष केलंय सगळ्याकडं. अहो आपल्या परपंचात आपल्याला जेवढं होईल ना तेवढं करायचं. दाजी जास्त ओव्हरलोड काम करणार नाही भावानं बहिणी, कारण दाजीला तकलीफ आहे. बरं आतापर्यंत सगळ्या गोष्टी करून बघितल्यात मी, सगळ्या गोष्टी. आता मला कमेंट वाचल्या बी, मला म्हणतात दाजी कसं आहे, कुठं जरी मोठ्या म्हणजे बिल्डिंगला आता ही सिक्युरिटी गार्ड ठेवतातच ना, पोटापुरता आपला पगार मिळतोय आणि आपलं पगार मिळाल्यानंतर कसं बी चाल ढकल होती, बरोबर आहे. मला काय जण म्हणतात भाऊ बहीण म्हणतात जा दाजी आता बाहेर कामाला जा, कामाला जायचंच आहे भावानं बहीण, पण जरा मी थांबलो कशामुळं की आपलं हे शेडचं काम चालू आहे ना. आता तुम्ही बघितलंय दोन चार दिवस झालं ते काय मिस्त्री आलेलं नाही शेडचं काम करायला, दोन तीन तासाचं काम राहिलंय खाली, आणि त्याच्यामुळं काय झालंय सगळं रखडून पडलेलं आहे काम. आता आपण रोजच त्याची वाट बघतोय, रोजच ते काहीतरी कारण सांगतोय, त्याचं घरचं काम सांगतोय. आज आता गावातलं लग्न होतं, आता दाजीला बी आज लग्नाला जायचं होतं बरं का, आणि लांब होतं लग्न बरं का ती, आज काय नाही, पण दाजीला दिवसभर झोपच नाही आवरलं, त्याच्यामुळं दाजीला काय खालतं वरतं कळलंच नाही आज दाजीला. मग लग्नाला नाही गेलो नाही काही, कारण आपल्याला घरी येऊन सांगितलं होतं की लग्नाला या म्हणून. आता जाऊन द्या, मी म्हणतो आता आपला मोठा भाऊ कोणीतरी गेला असेल लग्नाला, आपण काय मी बघितलं विचारलं नाही कोणाला, काय नाही काहीच नाही. आता एवढ्यात मी अर्धा झाला उठलेलो, त्याच्यामुळं काय मी बघितलंच नाही काय. पण कसं असतं भावानं बहिणीनं बी जरा बायकोनी बी दाजीला समजून घ्यायला पाहिजे की बाबा आपला नवरा एवढा काबाड कष्ट करतोय, मग आपण कशाला बनबन केली पाहिजे त्या पाठीमागे. काय म्हणायचं आता बघा मी सगळं सहन करून आता मला ती काय म्हणीन का नाही का काय बोलन का काय, मी विचार केलाय का लेकरा बाळांचा आपला ऐकून हो का बाबा बहिणी येतोय का बसतोय उठतोय. हा तर आता मी त्या दिवशी काल कालच काय नको आता मी भावानं बहीण हो का मी म्हणजे सासरडीच्या माणसाच्या बद्दल तर मी आपण काय बोलायचं टाकून दिलेलं आहे, बोलत बी नाही. कारण कसं असतं आपण बोललं की मग काय होतं की आपण दिसतं, आपलं तोंड दिसतं, त्याच्यामुळं त्यांच्या बहीण भावंडात किती बी भांडण तांडण होऊन द्या, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं असं दाजींनी ठरवलेलं आहे. काय होतं की बाबा ती आज एकामेकांवर भांडणं करणार आणि परत दोन दिवसांनी गोड होणार.
आपण किती केलं तरी बाहेरचा माणूस आहे, परका माणूस आहे, आपण काय त्यांचं सकवास नाही किंवा काय नाही काय नाही. त्याच्यामुळं कसं असतं की आपण त्यांच्या नजरात गुन्हेगार व्हायला नको. काय म्हणायचं बाबा बहिणी? आता काल मी बघितला आविदादाचा व्हिडिओ बी बघितला. आता त्याला दया माया आली दाजीची, त्यांनी बघतो आता पहिल्यापासून बघतोय तो दाजी किती काबाड कष्ट करतोय, काय करतोय काय नाही करीत. त्याच्या बहिणीचा त्याला बी स्वभाव माहिती, माझा स्वभाव बी त्याला माहिती, असं काय नाही. आणि होतं काय आता त्यांनी दाजीची बाजू उचलून धरली. पण होतं काय माहिती आहे भावानं बहिणो की बाबा आज मेवण्याने बारक्या मेवण्याने माझी बाजू उचलून धरली, असं नको व्हायला भावानं बहिणो की त्यांचं दोघात जास्त वाद लागन आपल्यामुळं. काय म्हणायचे आता त्यांनी व्हिडिओ बनवला. आता मी काय भाऊ आता बहिण व्हिडिओ मी काय कोणाचं काय जास्त बघत नाही खरं सांगायची परिस्थिती. आणि आपण बी तुम्ही बघताय मी जरा दुर्लक्षित केलेलं आहे व्हिडिओ बनवायसाठी, मी दुर्लक्ष केलेलं आहे भावानं बहिण. मी काय सध्याच्याला जास्त म्हणजे व्हिडिओ बनवित नाही. आपलं काम भलं बस.
पप्पा, माझं राहिलेलं, माझं राहिलेलं.
हा तुझं राहिलेलं आहे खाईन बाबा. बारक्या लेकीने काय काय केले इकडं कोबी आणि चपाती केलेली तर खाई मी होईल. पोरींचं काय राव, लेकी कोणाच्या आहेत माझ्या, त्यांचं उष्ट मास्टर खाल्लं तर काय फरक पडतो मला दाजीला, आहे का नाही? तर खाणार आहे मी, आज काय नाही, गडी भर इकडे ठेवून देऊ. तर कसं आहे बाबा ना बहीण, आता मला एक बाबा त्या आविदाला सांगायचं आहे की बाबा मी किती केला तरी फार काय आहे, तो आज माझ्यामुळं कसं आहे स्वतःच्या बहिणीबरोबर पण काय करू नको. काय म्हणायचं भावानं बहिणी, जेणेकरून तुमच्यात जास्त वाद निर्माण होईल असं काही करू नको. जरी मला काय म्हणायचं आहे माझं आणि तुमच्या पूनमताईचं किती जरी भांडण झालं, जर आता तुम्ही तर बघितलं इथून मागं भरपूर वेळा की भरपूर असं वेळा भांडण झालं ते जबरदस्त. पण इथून मागं अशी परिस्थिती निर्माण झाली की दाजीनी लावून धरलेले, पण ह्या वेळेस भावानं बहिणं दाजी लावून नाही धरणार.
दाजी जेवढं मिटवायचा प्रयत्न करणार तेवढं मिटवणार, वाढवायचं नाही आपल्याला. काय म्हणायचंय? आणि जाऊ द्या आता कसं आहे भावानं बहिण, मी बी काय बायकोचं बनाव नाही येत. जाऊ दे, सध्याच्याला जरी दाजीला बोलत असली तडा तडा, जरी दाजीच्या मागं किरकिर करीत असली तर मला काय म्हणायचं, आज नाही उद्या माझ्याबरोबर ती व्यवस्थित राहील. ह्या आशेने भावानं बहिण मी आहे ना, मी तिच्याबरोबर भांडण तांडण करायचं सोडून दिलेलं आहे. मला भांडण तांडण तिच्याबरोबर करायचंच नाही. पण मी म्हणतो चार आता सध्याच्याला दोन दिवसांना नाही, चार दिवसांना नाही, आठ दिवसांना नाही, मी म्हणतो माझ्याबरोबर महिन्यानी बायको गोड होईल. पण याच्यात मेहुणा वाईट होईल, दोघा बा बहीण भावंडाचा वाद निर्माण होईल. ही कायमस्वरूपी शेवटपर्यंत दोघांचा वाद राहावा नाही. माझं असं म्हणणं आहे की कसं आहे भावानं बहिणं, आता थोडक्यात मी उदाहरण देतो. समजा त्यांच्या भावा बहिणीची भांडणं लागली, मी त्यात जर बाबा भाग घेतला, आता थोडक्यात मी बाबा आवीचा भाग घेतला किंवा बायकोचा भाग घेतला, पण वाईट कोण होणार, मी होणार. तसं आवी दादाला मला एक सांगणं आहे की बाबा तू ह्याच्यात नको भाग घेऊ, जेणेकरून तू वाईट होशील. काय म्हणायचे? आता मी किती केला तरी फरक आहे. तुम्ही दोघं एकमेकाला बहीण भावंड येतं, तुम्ही तू कसं आहे तुझ्या मोठ्या बहिणीला, आता मी काय सांगतोय भावांना बहिणीनो की कसं आहे, मला आता सांगायचा उद्देश म्हणजे समजून घ्या, आवीदादांनी समजून घेतला पाहिजे आणि भावा बहिणींनी समजून घेतला पाहिजे. ती किती केलं तरी आवीदादाला मला एक सांगायचं की ती मोठी बहीण आहे, जाऊन द्या चुकली मागली असन आहे का नाही. तर आता दाजी काय भावानं बहिणो कसं आहे, साधारण का आपला उपऱ्याच आहे, आपण काय म्हणजे कधी म्हणजे काय काबाड कष्ट करीत नाही असं तिचं ग्रह आहे बायकोचा. आता जरी मेवण्याला जरी दिसत असला आपलं काबाड कष्ट, तरी तू काय कर की कुलूप लाव तोंडाला, नको काय म्हणू, विषय सोडून दे. काय म्हणायचे हा. हे आविदादाने बी आता भावानं बहिणीनं कसं आहे, आपला कामाधंद्याला जातो, गाडी फिडी घेतली व्यवस्थित, आपलं त्याचं रांगचेला बी चाललेलं आहे, आहे का नाही. आपलं दोन रुपयाचं कुठंतरी काम केलं, आपला गाडीचा हप्ता जाईल, आपला परपंचात बी होईल. पण जाऊ दे आता त्याच्या, मी म्हणतो त्याच्या जीवनात जरा सध्याच्याला वादळच आहे, आणि वादळ कोणाच्या जीवनात येत नाहीत, सगळ्यांच्या जीवनात वादळ येतात. पण कसं आहे त्याला सामोरं जायचं म्हणजे प्रत्येक माणसाने सामोरं जावंच लागतं, त्याला काही नाही लजी भावानं बहिणी. पण खंबीरपणाने उभा राहिलं पाहिजेत पुढच्या वादळाला म्हणजे टक्कर द्यायसाठी. तसंच आता कसं आहे, मी म्हणतो आज नाही उद्या आवीचं चांगलंच होईल.
आहे का नाही? आणि कसं आहे भावानं बहिण, आपण हो का जरी बाबा आपण क आपल्या मनात कधी कोणाच्याबद्दल मी म्हणतो सासरवडीच्या बाबतीत म्हणा कोणाच्या बाबतीत म्हणा, आपल्या मनात कधी तसं काही येत नाही भावानं बहिणी. झाला असन बाबा दाजीची चुकी झाली असन, इथून मागं आपण सासरवडीच्या माणसाबद्दल काय बोललो असन काय असन, पण आपल्या मनात काय नसतं बाबांनो बहिणी कोणाच्याबद्दल काय होतो गैरसमज आहे का नाही? पण ते गैरसमज बाबा आता सध्याच्याला आवी दादा आज मोठ्या मेवण्याची मोठ्या मेवण्याचा बाग घेतला त्यांनी म्हणल्यानंतर त्याच्या मनात काय नाही. आता कसं आहे, दाजी बी समजून घेणार काय म्हणायचं. आता आपल्या मला काय भावानं बनवून ह्याच्यावर मला काय व्हिडिओ बनवायचा नव्हता नव्हतं काही, पण कसं असतं भावानं बहिण की वाईट वाटलं जरा थोडक्यात. आता आवीने तिकडून व्हिडिओ बनवला, इकडून तुमची पूनमताई व्हिडिओ बनवणार, त्याच्यात चार लोक काय इकडून बोलणार, चार लोक काय तिकडून बोलणार, असं काय नाही. तसं भावा बहिणीला दिसतं की बाबा खरं काय खोटं काय असं काय नाही, ती बरोबर बाबा सांगत्यात. तर जाऊन द्या भावानं बहिण, मी आता हो का जास्त काय मी बोलणार नाही. आता बघितलं तुम्ही, मी तुमच्याबरोबर चार शब्द बोललो, काय वा वाईट वाक्य जर काय बोललो असलं तर नक्कीच बाबा मी म्हणतो दाजीला तुम्ही सांगा, असं काय नाही. काय चुकलं माकलं असलं तर नक्कीच मला माफ करा. आपल्या आता मला जरी किती जरी बायको काय जरी बोलत असलं तरी आपल्याला काय कोणाबद्दल काय भावानं बहिण जाऊ द्या, परपंच आहे होतच असतंय, असं काय नाही. आणि आपण आपल्या जागेवर राहायचं असं दाजीने ठरवलंय. चला मग बाय बाय सगळ्यांना. हो का भावानं बहिण, आपल्याला काय म्हणजे मी सध्याच्याला म्हणजे म्हणजे जरी दाजीला सोशल मीडियावर दोन पैसे मिळत असलं तरी सध्याच्याला कसं आहे भावानं बहिण, आपल्याला म्हणजे व्हिडिओ टाकायला आहे ना सध्याच्याला चांगला असा भावानं बहिण काय म्हणायचं, व्हिडिओ टाकायला जरा दाजी अलीकडे अलीकडे दुर्लक्षच केलेलं आहे. जरी दोन रुपये मिळत असत काय होईल ती जाईल त्याचा विचार नाही करायचा भावानं बहिण, काय म्हणायचं आपल्याला. चला बाय बाय मग सगळ्यांना.